आज 2 ऑक्टोबर, महात्मा गांधी जयंती आणि दसरा एकाच दिवशी आलेला. सो आज सकाळी लवकर उठून छान अशी ना पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला आणि दुपारी जेवण वगैरे करून आम्ही बाहेर पडलो. तर आत्ता आम्ही आलो आहोत आगा खान पॅलेसला. तर आगा खान पॅलेसला पार्किंगची सुद्धा सोय आहे आणि इथे फक्त ऑनलाईन तिकीटच भेटतं. तर 20 रुपये पर पर्सन असं तिकीट आहे. आणि इथे आल्यानंतर एवढी छान अशी मोकळी जागा बघून ना शार्वी इकडे तिकडे फक्त धावत होती. तिला खूप छान वाटत होतं, खूप दिवसातून बाहेर आली होती त्यामुळे. तर आगा खान पॅलेसलाच ना महात्मा गांधी म्युझियम असंही म्हणतात. तर इथे ना स्वातंत्र्य लढ्याच्या काळात महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी, महादेव देसाई आणि सरोजिनी नायडू हे सर्वजण इथे नजरकैदमध्ये होते. आणि इथे महात्मा गांधी यांनी जे काही दैनंदिन जीवनात वापरलेल्या वस्तू होत्या त्या सर्व वस्तू इथे जतन करून ठेवलेल्या आहेत अजूनही. आणि नजरकैदमध्ये असतानाच कस्तुरबा गांधी यांचं इथेच निधन झालं आणि त्याच वर्षी महादेव देसाई यांचंसुद्धा निधन झालं. तर त्यामुळे त्यांची इथे समाधीसुद्धा आहे. तर कस्तुरबा गांधी, महादेव देसाई आणि महात्मा गांधी यांची इथे समाधीसुद्धा आहे. तर ही जी ऐतिहासिक घटना आहे याची पूर्ण माहिती मी ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केला आहे माझ्या चॅनलवरती, तर नक्की जाऊन चेक करा. तर आज 2 ऑक्टोबर असल्यामुळे इथे समाधीला सुद्धा खूप फुलांनी वगैरे असे सजवलेले होते. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नक्की जो मी व्हिडिओ अपलोड केला आहे तो माझ्या चॅनलवरती आगा खान पॅलेस म्हणून आहे, तर नक्की जाऊन चेक करा. तर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.